Hi friends, welcome to our recipe show. सध्या आपला भारत दौरा सुरू आहे आणि बरेच दिवस झाला हा दौरा सुरू आहे. मध्यंतरी आपण कॉन्टेस्ट पण घेतली आणि तीच कॉन्टेस्ट आणखीन सुद्धा चालू आहे आणि इथनं पुढेही संपूर्ण भारत दर्शन होईपर्यंत आपला हा दौरा चालूच राहणार आहे. आज आपण राज्य निवडलेलं आहे ते म्हणजे तमिळनाडू. आता इकडची साईड म्हटलं की आपल्याला सगळे इडली, सांबर, उत्तप्पा, डोसा या सगळ्या रेसिपीज आठवतात. तर तशाच पद्धतीची आज रेसिपी मी सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. पण आजची जी रेसिपी आहे त्याच्यामध्ये थोडंसं नाविन्य आहे, थोडंसं वेगळेपण आहे. आज मी तुम्हाला kanchipuram idli दाखवतीये. रेग्युलर आपण जी इडली करतो त्याच्यामध्ये आणि या इडलीमध्ये थोडासा फरक आहे आणि जो थोडासा फरक आहे त्याच थोड्याशा फरकामुळे ही जी इडली आहे ती अतिशय उत्कृष्ट चवीची आणि वेगळ्या पद्धतीची तयार होते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं आपण एक मोठा बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकत आहे 3 कप स्वच्छ करून घेतलेला रेशनचा तांदूळ, किंवा याला जुना तांदूळ असं देखील म्हटलं जातं. याच्यामुळे इडली छान येते. पाणी टाकून घेऊयात, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हा 3 वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये पाणी ओतणार आहोत. इथे जवळजवळ मी 2 तांबे पाणी ओतत आहे 3 कप तांदळासाठी. आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी 1 कप उडदाची डाळ घेतलेली आहे, टाकून घेऊयात आणि ही सुद्धा आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. उडदाची डाळ धुवून घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे अर्धा टीस्पून मेथी दाणे आणि आता आपण याच्यामध्ये सुद्धा पाणी टाकून घेणार आहोत. उडदाची डाळ भिजायला थोडंसं जास्त पाणी लागतं, तर त्याच्यामुळे पाणी टाकताना पुरेपूर पाणी टाकायचंय. डाळ आणि तांदूळ इथं मी सेपरेट भांड्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन्ही एकत्रितरित्या सुद्धा भिजत ठेवू शकता. आता आपण हे झाकून ठेवूयात आणि आता संध्याकाळचे 10 वाजलेले आहेत, तर 10 वाजता भिजत ठेवलेले हे डाळ आणि तांदूळ आता आपण उद्या सकाळी साधारण 8च्या दरम्यान याला पाहणार आहोत. 12 तास झालेले आहेत. डाळ आणि तांदूळ दोन्ही व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि सगळ्यात अगोदर याच्यामध्ये मी तांदूळ बारीक करून घेणार आहे. आणि तांदूळ बारीक करत असताना जेवढ्या पाण्याची आपल्याला आवश्यकता लागतीये ते जे पाणी आहे ते एक्स्ट्रा दुसरं न वापरता भिजत ठेवण्यासाठी आपण जे पाणी टाकलेलं होतं त्यातलंच पाणी वापरायचंय. एकदम छान बारीकसर असं आपण हे फिरवून घेऊयात. बारीक करून घेतलेले तांदूळ आता मी या डब्यामध्ये टाकून घेते. जेव्हा जेव्हा मी इडली करते तर त्यावेळेस हाच डब्बा आहे माझा परमनंटली, ज्याच्यामध्ये मी हे बॅटर ओतत असते आणि फर्मेंटेशनसाठी ठेवत असते.
आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आपली ही जी डाळ आहे ती देखील वाटून घेणार आहोत. डाळ वाटत असताना सुद्धा सेम तशाच पद्धतीनं खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, जेवढं पाणी आवश्यक आहे तेवढंच वापरायचं. इथं तुम्ही बघू शकता एकदम छान फाईन अशा पद्धतीनं ही डाळ आपण वाटून घेतलेली आहे. वाटून घेतलेली डाळ आणि तांदूळ हे छान अशा पद्धतीनं आता आपण एकत्रित करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. आता डब्याचं झाकण लावून ठेवते आणि आणखीन आता याला आपण फर्मेंटेशनसाठी 10 ते 12 तासाचा वेळ द्यायचा आहे. 10 ते 12 तास झालेले आहेत. मस्त असं आपलं पीठ फर्मेंट झालेलं आहे, आंबलेलं आहे. आता हे एकदा मी हलवून घेते आणि याच्यातलं मी निम्मच पीठ वापरणार आहे, तर हलवून घेतल्यानंतर निम्म पीठ एका दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते आणि निम्म पीठ याच्यातच राहू देते. इथं मी एक तडका पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेतलेले. हे तेल आपल्याला गरम करायचंय. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, आलं घेतलेले छोटासा तुकडा आणि एकदम बारीक असं चिरून घ्यायचंय. त्याचबरोबर लसणाच्या पाकळ्या, उडदाची डाळ घेतलेली आहे 1 छोटा चमचा, हरभऱ्याची डाळ 1 छोटा चमचा. याच्यामध्येच आपण कढीपत्ता टाकणार आहोत. त्याचबरोबर इथं काजूचे तुकडे घेतलेले आहेत, एक 3 ते 4 काजू अशा पद्धतीने एकदम बारीक असे चिरून घेतलेले. छान असा हा तडका मिक्स करून घ्यायचा आहे. खमंग असा हा तडका तयार होतो. आणि इथं मी काजूचे तुकडे टाकलेले आहेत, याच्याऐवजी तुम्ही अख्खा काजू सुद्धा वापरू शकता प्रत्येक सेपरेट सेपरेट इडलीमध्ये, पण तुकडे जास्त छान लागतात कारण की प्रत्येक बाईटमध्ये ते येतात. आता याच्यामध्येच आपल्याला हळद टाकायची आहे, हलवून घेऊयात. मस्त कुरकुरीत असा कढीपत्ता झालेला आहे, खमंग असा लसूण देखील तळसला गेलेला आहे. आता हा तडका आपण या बॅटरमध्ये ओतून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते. आता याला छान अशा पद्धतीनं एकत्रित करून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय. बॅटर मिक्स केलेला आहे, छान असा याला रंग आलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी अतिशय महत्त्वाचा इंग्रेडिएंट तो म्हणजे कोथिंबीर. तर कोथिंबीर टाकले, एकत्रित केलं की आपलं बॅटर तयार होतं. इथं मी हे इडली पात्र घेतलेलं आहे आणि याला अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जे तयार केलेलं बॅटर आहे ते आपल्याला टाकून घ्यायचंय.
कढईमधलं पाणी गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण ही प्लेट ठेवून घेऊयात. झाकण ठेवायचंय आणि वाफवू द्यायचंय. अगदी एक 3 मिनिट झालेले आहेत आणि मीडियम फ्लेमवरती तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली इडलीची पहिली बॅच तयार झालेली आहे. ही मी काढून साईडला ठेवते, म्हणजे ही थंड होईल तोपर्यंत ही दुसरी प्लेट ठेवून घेते, म्हणजे ही पण तयार होती. झाकून ठेवते. आपल्या इडलीची दुसरी बॅच तयार होतीये तोपर्यंत आता आपण याची स्पेशल अशी चटणी करणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी थोडासा जास्त म्हणजे 15 ते 17 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात आणि इथं 2 छोट्या आकाराची टोमॅटो ही देखील टाकून घेऊयात. आता याची आपण मिक्सरला पेस्ट करून घ्यायची. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मोहरी, थोडंसं जिरं, कढीपत्त्याची पानं आणि याच्यामध्ये आता आपण लसूण आणि टोमॅटो बारीक केलेली आहे तर त्याची पेस्ट याच्यात टाकून घ्यायची. लगेच आपण याच्यामध्ये थोडीशी बेडगी मिरची किंवा खाण्याची लाल चटणी थोडीशी टाकली तरीही चालेल, पण बेडगी मिरचीमुळे थोडासा तिखटपणा पण येईल आणि रंग सुद्धा छान येईल. त्याचबरोबर चवीनुसार मीठ हलवून घ्यायचंय आणि याला आता छान तेल सुटू द्यायचंय आपल्याला. या चटणीमध्ये आता आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय, हलवून घेऊयात आणि आता याला छान मस्तपैकी शिजू द्यायचंय. तर तोपर्यंत आपली ही जी प्लेट आहे ती थंड झालेली आहे आणि यातनं इडली आपण डिमोल्ड करूयात. तर तुम्ही बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे. तोपर्यंत इथं वेगळ्या चवीची, वेगळ्या फ्लेवरची आपली लसणाची चटणी देखील तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते. भन्नाट अशा चवीची आपली kanchipuram idli तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता याच्या आतमधनं कशा पद्धतीची ही दिसत आहे, बघताच खावी अशी वाटणारी, त्याचबरोबर वेगळ्या चवीची अशी ही लसणाची चटणी. आता बऱ्याचशा जणींना वाटेल की आपण रेग्युलरपणे जी इडली करतो तशाच पद्धतीची आहे, फक्त तुम्ही याला फोडणी दिली आहे, तर तीच फोडणी याचं वैशिष्ट्य आहे आणि त्या जागेचं सुद्धा वैशिष्ट्य आहे. कांचीपुरम इथे स्पेशली ही इडली तयार केली जाते मोठ्या प्रमाणामध्ये, कारण की त्याची चव सुद्धा तशीच आहे. रेग्युलरपणे तुम्ही जेव्हा इडली करता त्यावेळेस मग अगदी वाटीभर मिश्रण साईडला काढा आणि या पद्धतीने इडली करून बघा, म्हणजे मग तुम्हाला समजेल की याच्यामध्ये नक्की फरक काय आहे तो. त्याचबरोबर हीच इडली खाण्यासाठी मी जी स्पेशल अशी लसणाची चटणी तुमच्याबरोबर सर्व केलेली आहे ती सुद्धा नक्की ट्राय करा. मला खात्री आहे ती तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. चला तर मग अशाच पद्धतीच्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी जर Recipe Showला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. उद्या संध्याकाळी ठीक रात्री 9 वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.